Sharad पवारांच्या राष्ट्रवादीला आयोगाचा दिलासा. विधानसभेतली पिपाणी या निवडणुकीतून बाद. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पिपाणी या निवडणूक चिन्हामुळे जोरदार फटका बसला आणि त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला साधर्म्य असणारं पिपाणी हे चिन्ह गोठवण्याची मागणी केली. मात्र विधानसभेतही आयोगानं मागणी मान्य केली नाही. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा दिलासा मिळालाय. आयोगानं पिपाणी हे चिन्ह स्थानिक निवडणुकीत वगळण्याचा निर्णय घेतलाय. मात्र याआधी विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पिपाणीचा कसा फटका बसला होता पाहूया. जिंतूर विधानसभेत पिपाणीला सात हजार चारशे तीस मतं मिळाली, त्यामुळे तुतारीचा चार हजार पाचशे सोळा मतांनी पराभव झाला. घनसावंगीत पिपाणीला चार हजार आठशे तीस मतं मिळाल्यामुळं तुतारीचा दोन हजार तीनशे नऊ मतांनी पराभव झाला. शहापूरमध्ये पिपाणीला तीन हजार आठशे ब्याण्णव मतं मिळाली, ज्यामुळं तुतारीचा एक हजार सहाशे बहात्तर मतांनी पराभव झाला. बेलापूरमध्ये पिपाणीला दोन हजार आठशे सात मतं मिळाली, तिथं तुतारी तीनशे सत्याहत्तर मतांनी पराभूत झाली. अणुशक्तीनगर विधानसभेत पिपाणीला चार हजार पंच्याहत्तर मतं मिळाली, त्यामुळं तुतारीचा तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव झाला. आंबेगावमध्ये पिपाणीला दोन हजार नऊशे पासष्ट मतं मिळाली, तिथं तुतारी पंधराशे तेवीस मतांनी पराभूत झाली. पारनेर विधानसभेत पिपाणीला तीन हजार पाचशे ब्याऐंशी मतं मिळाली, त्यामुळं तुतारीचा एक हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभव झाला. केज विधानसभेत पिपाणीला तीन हजार पाचशे एकोणसाठ मतं मिळाली, तुतारी तिथं दोन हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभूत झाली. परांडा विधानसभेत पिपाणीला चार हजार चारशे सेहेचाळीस मतं मिळाली, त्या ठिकाणी तुतारीचा एक हजार पाचशे नऊ मतांनी पराभव झाला. विधानसभा निवडणुकीत चिन्हातील गोंधळामुळे पिपाणी चिन्हावर लढणाऱ्या अपक्ष उमेदवारांना राज्यात हजारो मतं मिळाली होती. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आयोगानं शरद पवारांच्या राष्ट्रवादीला चांगलाच दिलासा दिलाय. तरीही राष्ट्रवादीतील बंडानंतर सुरू असणारा पक्ष, चिन्ह आणि संघर्षाचा लढा अद्याप संपलेला नाहीये. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून तुतारीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं मैदान मारण्यासाठी कशी रणनीती आखली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.